नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
भारताचा सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन राजगड फाउंडेशनच्या वतीनं चेंबूर सुमन नगर येथील राजगड सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या प्रांगणात मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. राजगड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब आवचरे यांच्या हस्ते ध्वजस्तंभाचं पूजन करत राष्ट्रध्वज फडकावून तिरंग्याला सलामी देण्यात आली.
माननीय श्री आप्पासाहेब आवचरे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. आपल्या राष्ट्रध्वजाचे स्वागत करायचे आहे. परेड एक साथ सावधान. आपने राष्ट्रध्वज को सलामी देते हुए एक साथ सलामी दो. जय हिंद. राष्ट्रगीत शुरू. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात द्रविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गावे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत विधाता, जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
अशा या स्वातंत्र्य दिन कार्यक्रमास जे जे हॉस्पिटलचे मेडिसिन विभागाचे पथक प्रमुख doctor Madhukar Gaikwad, X-ray technician Tukaram Sathe यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाच्या शुभमुहूर्तावर मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते, ज्याचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
डॉक्टर साहेबांच्या हस्ते आज या शिबिराचे उद्घाटन झालेले आहे. तरी सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. आजच्या या सर्व कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री आप्पासाहेब आवचरे हे स्वागत आप्पासाहेब आवचरे हे पुष्पगुच्छाने करीत आहे. तरी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आपण माननीय श्री सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करायचे आहे.
सगळ्यांना स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त राजगड फाउंडेशनचे संस्थापक आणि अध्यक्ष आप्पासाहेब आवचरे साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे एक ह्यानिमित्त लोकांची स्वातंत्र्याची भावना सोबत त्यांचे आरोग्यसुद्धा हे किती महत्त्वाचं आहे ह्या एक त्यांनी ह्या आरोग्य शिबिराद्वारे लोकांना एक संदेश दिलेला आहे. आणि ह्या दिवशी आपण सगळ्यांचे काही देशामध्ये बऱ्याच आपण पाहतो की आज आजारच आहे, त्यांना लवकर घरी किंवा हॉस्पिटलला वगैरे दाखवणं वगैरे होत नाही, तर त्यांच्याकडे आपण जसं जसं शासनाचं आहे की आरोग्य आपल्या दारी, त्याप्रमाणे आपण इथले ह्या आरोग्य शिबिराचं जे अवचरे साहेबांनी ऑर्गनाईज केलेलं आहे ते नक्कीच इथल्या लोकांना त्याचा फायदा होईल. आणि त्याचे दुसरे काही जर आजार असतील इथं जर होत नसेल नक्कीच आम्ही त्या पुढे ट्रीटमेंट करण्यासाठी आम्ही नक्कीच त्यांना मदत करू. आणि ह्या स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांनी ठेवल्यामुळे पुन्हा एकदा त्यांना ह्या आरोग्य शिबिरासाठी माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा. नक्कीच आजकाल पाहतो की आपण एक जर आजार जर झाला तर ते पूर्ण आपल्या फॅमिलीवर किती तो फायनान्शियल बर्डन होतं, ते लोकांना बऱ्याच ठिकाणी हे फायनान्शियल बर्डन सहन होत नाही. तर अशा ह्या आरोग्य शिबिराद्वारे नक्कीच ह्या लोकांना जे काही पैशाची जे गरज असते किंवा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर भरपूर मोठे मोठे आजारांना पैशांची गरज किंवा जास्त खर्च लागतो, तर नक्कीच ह्या आजार जर कोणाला झाला तर नक्कीच ह्या फाय त्या आरोग्य शिबिराचा त्यांना नक्कीच फायदा होईल आणि कुठेतरी आपल्याला जे आपल्या खिशावर जो भार येणार आहे तो नक्कीच कमी. नक्कीच जनरिक आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला औषध आपण जे काय आहे त्यांचा खर्च वगैरे वाढतो तर जनरिकचा हा नक्कीच त्या उपचार आणि त्यांना फास्ट रिस्पॉन्ससाठी नक्कीच ह्या जनरिक औषधांचा रुग्णांना नक्कीच फायदा होईल.
आज आपण संपूर्ण भारत देश <clears throat> स्वातंत्र्य दिनाचा आनंदोत्सव साजरा करत आहे करत आहोत. त्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व देशवासियांना मी आणि माझ्या कुटुंबियाशिवाय या राजगड ग्रुप तर्फे शुभेच्छा देतो. आजच्या या शुभदिनी राजगड समूहातर्फे नेहमीच तसे उपक्रम राबवले जातात जनहिताचे. आरोग्य हा विषय असा आहे की एक वेळ अन्न नसलं तरी चालेल, पण आरोग्य जर नसेल तर अन्न गोड लागत नाही. तर मूळ मूळ जो गा गाभा आहे तुमच्या मानव जीवनाचा तो या राजगड राजगड समूहातर्फे राबवला जातो आहे. आणि आज तर जे आरोग्य सेवा आहे किंवा उपचार पद्धती आहे त्या उपचार पद्धतीला भयंकर लोकांना आर्थिक बोजा सहन करावा लागतो, तो कमी करण्यासाठी सन्माननीय आप्पासाहेब आवचारे या समूहाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी हा राबवला आहे. जनतेच्या दृष्टीनं हा स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमाला माझ्या त्यांच्या त्या त्यांना पूर्णपणे शुभेच्छा आहेत आणि जनतेलाही यापुढे आरोग्य चांगलं लाभावं अशा सदिच्छा व्यक्त करतो.
आज देशाचा म्हणजे सत्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण होऊन आपण अठ्ठ्याहत्तर वर्षात पदार्पण करतो, त्याबद्दल संपूर्ण देशवासियांना राजगड ग्रुपतर्फे मी पहिल्या शुभेच्छा देतो. आणि आज या आरोग्य शिबिराचं आणि ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास जे जे हॉस्पिटलचे आणि हे जे सेंट्रल हॉस्पिटल हॉस्पिटलचे जे मुख्य अधिष्ठान होते, बरोबर ना, अधीक्षक होते, ते आपल्या ह्या म्हणजे आमचं भाग्य असं आम्ही समजतो की त्यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं आणि त्यांचा वेळात वेळ काढून ते इथं आले, त्याच्याबद्दल मी पहिले डॉक्टर मधुकरराव गायकवाड यांचं आभार मानतो.
अधीक्षक.
त्याचबरोबर जे जे हॉस्पिटलचे जे एक्सरे टेक्निशियन आहेत ते श्री तुकारामजी साठे साहेब हे बी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल या दोघांचं पहिलं मनपूर्वक राजगड ग्रुपतर्फे आभार मानून या देशसेवेच्या म्हणजे पंधरा ऑगस्ट म्हणजे क्रांतीचा दिवस आणि क्रांती पूर्ण झाल्याचा आणि त्या ज्या क्रांतिकारकांनी आपल्याला देश स्वतंत्र करण्यासाठी जी काही उठाठेव केली, प्राणाची बाजी लावली, त्यांना अभिवादन करण्याचा खऱ्या अर्थाने हा एक आपण आरोग्य शिबिराचं जे आयोजन केलं आहे की आपल्या हातून बी काहीतरी थोडीशी सेवा घडावी. आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं की तुम्ही जे प्रश्न विचारले तर खरोखरच लोकसंख्येच्या मानाने आजही देशात जितक्या सु म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने सुविधा पाहिजेत त्या उपलब्ध नाहीत. आणि हे हा कुणावर काय आरोप किंवा काय हे करण्याची गरज नाही, पण आज शुभ दिवशी एकच सांगू शकतो की कारण कोरोनाचा काळ आपण पाहिल्यानंतर कोरोनानंतर आपण म्हणजे मी माझे वडील त्यात गमावले, काही नातेवाईक गमावले, मित्रमंडळी गमावले आणि त्याचं दुःख मनात आहेच. आणि या दुःखातून सावरण्यासाठी की पुन्हा तशी वेळ येऊ नये, आपण सगळ्यांनी जागरूक असावं. आणि ह्या जागरूकतेचा मार्ग म्हणजे काय आहे तर माणसाच्या मूलभूत गरजा पहिले आपण गृहीत धरायचो. स्वातंत्र्यपूर्व काळात अन्न वस्त्र निवारा, पण स्वातंत्र्यानंतर अन्न वस्त्र निवारा ज्ञान आणि त्याच्याबरोबर आरोग्य अशा पाच ह्या मूलभूत गरजा आहेत. आणि ह्या जर सगळ्या माणसाकडे असतील तर माणूस व्यवस्थित जगू शकतो. हा आजचा म्हणजे आजच्या का युगाचा सिद्धांत आहे. म्हणजे जे युग आपल्याकडे होत गेले त्या युगातला हा एक सिद्धांत आहे. हे पंचसूत्री कार्यक्रम आम्ही खरोखरच मनापासून राबवतो. कारण जर अन्न वस्त्र अन्न अन्न तर आम्ही दान करतोच, वस्त्राची व्यवस्था होती पण निवाऱ्याची व्यवस्था होत नाही. तर निवाऱ्याचं माध्यम आम्ही ही जी आपल्या इथं राजगड सोसायटी आहे तर चेंबूरमधला पहिला म्हणजे जर चेंबूरचा विकास कधी लिहिला तर चेंबूरच्या इतिहासात राजगड एस आर एस सहकारी ग्रामीण संस्थेचं नाव हे सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल. का तर इथं आम्ही शंभर लोकांना मोफत घर दिलं, कारण त्यांची जी अडचण आहे ना, आपल्या आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं तर आजही झोपडपट्टी आहे, तर लोकांना पक्क हक्काचं त्यांचं घर मिळालं तर त्यांचं आयुष्य उंचावतं, त्यांचं आयुष्यमान उंचावतं. कोरोनामध्ये बरेच प्रसंग घडले, पण आमच्या सोसायटीमध्ये एक दोन केसेस सोडल्या तर बाकी कुणावरही हा प्रसंग आला नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्ञानाचा मार्ग म्हणजे राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्थेतून आपण कुठलंही कुणीही कसलंही पुस्तक मागितलं तरी त्याला ते उपलब्ध होतं. कारण आपल्याकडं आपला मला जर कोणी विचारलं तर तुमचा खरा अलंकार काय, तर मी राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्था हा माझा खरा अलंकार सांगतो. का तर त्यात पंचवीस लाख रुपयाची म्हणजे पंचवीस लाख ग्रंथ आहेत, पंचवीस लाख रुपयाचे ग्रंथ आहेत, पंचवीस हजार म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त असतील, परंतु ग्रंथ हेच आपले गुरु आहेत आणि गुरु आपल्याजवळ असल्यानंतर तो आपला खरा अलंकार असतो. ज्ञानाचा मार्ग त्याच्यातून मिळतो. आणि आज कोरोनाने जो आपल्याला धडा दिलेला आहे त्या कोरोनातून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे आरोग्य व्यवस्थित असेल तर आपण त्यातून बाहेर निघतो. म्हणून आपण ह्या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या आरोग्य शिबिरातून हे सगळं घडण्यासाठी, हे सगळं होण्यासाठी आपण ही सगळी व्यवस्था केली. आणि माझं एकच सगळ्या रहिवाशांना आणि येणाऱ्या म्हणजे इथं आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आणि तुम तुम्हा सर्व जनादेशसहित सर्व चॅनलवाल्यांना शुभेच्छा देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
विशेष म्हणजे या स्वातंत्र्य दिन कार्यक्रमात प्रसंगी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं उपस्थित मान्यवर आणि नागरिकांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा करण्यात आला. कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.